नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. आता ऑक्टोबरमधील हवामान खात्याच्या अंदाजानं वाढली चिंता. दरवर्षी बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रातून येणारे ओले वारे उत्तरेकडे आणि पश्चिमेकडे जातात, तेव्हा हे वारे उत्तर भारतातील थंड वारे आणि पश्चिमेकडील विक्षोभ भागाशी टक्कर देतात, तेव्हा मुसळधार पाऊस पडतो. तसाच पाऊस आता पडतोय. आणखी एक कारण म्हणजे जागतिक तापमान वाढीमुळे मान्सून आणि इतर हवामान प्रणाली असामान्यपणे सक्रिय होतीये. त्यामुळे सध्या पाऊस पडत असल्याचं समोर आलंय. ऑक्टोबरमध्ये भात, मका आणि सोयाबीनच्या पिकांची काढणी केली जाते. मात्र यंदा ऑक्टोबरमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यामुळेच या पिकांच्या काढणीवर परिणाम होऊ शकतो आणि पिकांचंही नुकसान होऊ शकतं. तसेच इतर पिकांवर रोगराई वाढण्याची शक्यता आहे. याच पिकांच्या उत्पादनावर परिणाम होऊ शकतो. तसेच पावसामुळे शहरी भागात पाणी साचते, त्यामुळे शहरी भागातही पावसाचा फटका बसण्याची शक्यता आहे.